नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्याचे माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांच्या वाढदिवसाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळ्याचे माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवत स्मशानभूमीमध्ये स्वच्छता अभियान राबवले, तर चारशे लोकांना डस्टबिनचे वाटप केले. आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत श्रीधर पुजारी यांनी कैलासनगर येथील स्मशानभूमीमध्ये स्वच्छता मोहीम राबवली, तसेच हुडको कॉलनी येथील चारशे कुटुंबांना डस्टबिनचे वाटप केले. आपल्या वाढदिवसानिमित्त माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांनी राबविलेल्या या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केलं आहे. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, भाजपा महिला पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी सर्वत्र असा आनंदाचा हा दिवस आपल्या लोणावळा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य असा उपक्रम या लोणावळा स्मशानभूमीमध्ये ठेवलेला आहे. या स्तुत्य उपक्रमानिमित्त या ठिकाणी जमलेले सर्व त्यांनी या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये येऊन यथायोग्य असं सर्व कार्य केलेलं आहे आणि सुंदर अशी स्मशानभूमी अनेक आज सुंदर सुंदर बनवलेली आहे आणि या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे की श्रीधरजी पुजारी यांना पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं, उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो अशी ईश्वरचरणी मी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.